निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka News YouTube channel सुरू करण्यात आलं आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. एक प्राचीन मर्दानी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आलेला हा मोहक खेळ एक व्यायाम साधना, स्वसंरक्षण व शत्रूवर हल्ला करणे या मूलभूत गरजांसाठी लाठी फिरवण्याच्या कल्पनेचा उगम झाला. भारतीय बलोपासनेत लाठीला उच्च स्थान आहे. स्वतःचे शौर्य दाखवण्याचे साधन म्हणून लाठीला महत्त्व आहे. प्रतिपक्षाशी जवळून झुंज द्यायची असेल तर ती कुस्तीने देता येते, पण दुरून हल्ला चढवण्याच्या कामी लाठीच उपयोगी पडते. संरक्षण म्हटले की लाठीकाठीचा समावेश होतोच. वीरवृत्ती निर्माण करणे, प्रतिकारशक्ती वाढवणे, चापल्य व कौशल्य वाढवणे यासाठी लाठीचा उपयोग होतो. खरं तर स्वसंरक्षणासाठी लाठीचा चांगल्या पद्धतीने उपयोग होतो. पुरुषांबरोबर महिलांनाही लाठीकाठी यायला हवी. खरं तर स्वसंरक्षणासाठी लाठीचा चांगल्या पद्धतीने उपयोग होतो. पुरुषांबरोबर महिलांनाही लाठीकाठी यायला हवी. आजच्या काळात तर महिलांसाठी ही चांगली पर्वणी आहे, कारण महिला सुरक्षित नाहीत, त्यांना स्वतःचे संरक्षण करायला यायला हवे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाच्या वर्धापन दिनादिवशी एका महिलेने काठीचे प्रात्यक्षिक केले आहे, तेही छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडावर. तर आपण प्रत्यक्षच लाठीकाठीचे हे प्रात्यक्षिक पाहूयात.